देशभरात सुरू असलेल्या मॉकड्रिल आणि भारत पाकिस्तान तणावावर vijaywadettiwar यांनीही प्रतिक्रिया दिली. पाकिस्तानला आता धडा शिकवण्याची गरज आहे, त्यामुळे सरकारने मॉकड्रिल दिखावा न करता पाकिस्तान विरोधात ॲक्शन घ्यावी, आमचा सरकारला पाठिंबा आहे असं vijaywadettiwar यांनी म्हटलंय.
त्या चॅनलवरच युद्ध सुरू झालं आहे. काही चॅनलवाले आतापर्यंत पाकिस्तानातला अर्धा भाग जिंकून टाकलेले आम्हाला दिसत आहे. म्हणजे लाहोर वगैरे, रावळपिंडी वगैरे अतिक्रमण केलेत काही चॅनलनी आणि तो भाग त्यांनी जिंकला सुद्धा आहे. हे चॅनलवरच्या युद्धापेक्षा प्रत्यक्ष युद्ध करून पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे आणि सरकारने ते तातडीनं करावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि राहिला तो मॉक ड्रिलचा विषय, तर ठीक आहे, फक्त ते दिखावा होऊ नये. केवळ आम्ही दाखवत आहोत, आम्ही आता लढाई करतो, चढाई करतो, करा आणि संपवून टाका. युद्धासाठी आपल्या देशाची, आपल्या देशाकडे असलेली शक्ती जी आहे ती प्रचंड मोठी आहे. ती काय आता पाच दहा वर्षात आलेली नाही, ते अनेक दिवसापासूनची आपली तयारी आहे. आणि भारत हा पाकिस्तानला मला वाटतं की एकशे चाळीस कोटीचा हा देश आहे आणि भारताने सीमेवर सुसू केलं तरी वाहून जातील, एवढा त्यांची अवकात काय. त्यामुळं घ्या एक गाव दोन तुकडा करा आणि काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही आमचं आमचं समर्थन सरकारला असणार आहे.